भेदण्या या आकाशाला नित्य नव्या कल्पना हव्या, देहाला अन पंखाला नित्य नव्या भराऱ्या हव्या. गरुड झेप घेऊन आकाश कसे भेदून टाकायचे, हिऱ्याला पैलू कसे पाडायचे, चिखलात कमळं कशी फुलवायची आणि वृद्धीच्या प्रकाशात परमार्थ कसा साधायचा, नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व हे विकसित कसे करायचे आणि अगदी दगडातूनही पाणी कसे काढायचे. ही विद्वत्ता, हे कसब, हे नैपुण्य, ही वैचारिकता, अभ्यासक आणि चिकित्सक दृष्टी, प्रकाट पांडित्य ज्यांच्या व्यक्तित्वात भिनलेली आहे, असा योगी पावन मनाचा वीर आणि विद्वान. वीर आणि विद्वान वीर कृती करतात आणि विद्वान निरसन करतात. अध्यात्म, आध्यात्मिकता आणि पावित्र्यात व्रतस्थ जीवन जगणारे कर्मयोगी असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपणा सर्वांचे आदरणीय फादर डॉक्टर जोएल डिकुन्हा. आजच्या कार्यक्रमासाठी ते आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. सध्या दयामाता चर्च मर्सेस येथे प्रमुख धर्मगुरुपद हे सांभाळत असताना एखाद्या कर्मयोग्याप्रमाणे त्यांनी धर्मप्रांताची धुरा सांभाळत त्यांनी अविरत सेवा करीत आहेत. गेली अनेक वर्ष वसई धर्मप्रांताचे रेक्टर म्हणून त्यांनी आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. युवदर्शनचे संचालक म्हणून आपल्या कार्याची धुरा सांभाळत असताना ते अनेक तरुण तरुणींसाठी प्रेरणास्थान ठरलेले आहेत. आज अमरावती धर्मप्रांताचे नवनिर्वाचित बिशप आणि आपल्या विरीस धर्मग्रामाचे सुपुत्र आदरणीय बिशप माल्कम सिक्वेरा हे जणू त्याचेच एक जिवंत उदाहरण आहे. आज केवळ वसईतच नव्हे तर महाराष्ट्र, भारत आणि साता समुद्रापलीकडे त्यांनी संस्कारित केलेले शिष्य वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवित आहेत. आजच्या आपल्या गौरवमूर्ती आदरणीय डॉमिनिका मॅडम यांना घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि डॉमिनिका मॅडम सारखेच अनेक हिरे माणके त्यांनी आजवर घडविलेली आहेत. स्वतः उच्च विद्याविभूषित असून इतरांनी देखील, विशेषतः युवक युवतींनी देखील प्रावीण्य संपादन करून त्याद्वारे समाजाला प्रगतीकडे नेण्यासाठी आणि समाजाची उन्नती करण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे हा त्यांचा नेहमीच ध्यास असतो. वसईतील अनेक धर्मग्रामांमध्ये त्यांनी निस्वार्थीपणे आणि प्रामाणिकपणे सुवार्ता प्रचाराचे कार्य केलेले आहे. हे कार्य करीत असतानाच त्यांनी दिल्ली.
येथे आपल्या वसईचं नेतृत्व केलेलं आहे. भारतीय युवा आयोगाचे दिल्ली येथील ते संचालक म्हणून त्यांनी ते पद सांभाळलेलं आहे. संपूर्ण भारतभर आणि परदेशात देखील युवा कार्याचा झेंडा फडकविण्यामध्ये त्यांची अग्रण्य भूमिका आहे. वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व यांचा त्रिवेणी संगम आपल्याला फादर जोएल यांच्या ठिकाणी दिसून येतो. सामाजिक बांधिलकी जपून त्यांच्या ठाई असलेल्या या त्रिवेणी संगमाचा यथायोग्य वापर ते समाजहितासाठी करत आहेत. आजवर त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. आजच्या या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ज्यांचं जीवनच हे जणू आम्हा तरुण तरुणीसाठी आणि आम्हा सर्वांसाठी एक चालतं बोलतं असं पुस्तक आहे, असं हे आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातलं एक गुरुतुल्य व्यक्तिमत्व. फादरांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून आम्हाला मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करते.